आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीमध्ये घोड्यांची रेवाल चाल स्पर्धा भव्य प्रमाणात संपन्न झाली. बिहार राज्यातील घोड्यांनी प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावून आपला दबदबा या स्पर्धेत कायम ठेवला. परभणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्रभरात नामांकित असणारी परभणीतील घोड्यांची रेवालच्या स्पर्धा ए आर स्टड फॉर्मचे संचालक अबुबकर भाईजान व सय्यद अब्दुल कादर यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. परभणी शहरातील पाथरी रोड परिसरात लक्ष्मी नगर येथे चोवीस नोव्हेंबर रोजी ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेच्या उद- उद्घाटन प्रसंगी परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्यासह मंचावर माजी नगरसेवक गुलमीर खान, माजी नगरसेवक सुनील देशमुख, डॉक्टर विवेक नावंदर, ॲडव्होकेट दीपक देशमुख, रशीद मास्टर, शेख सलमान, आयोजक सय्यद अब्दुल कादर व अबुबकर भाईजान यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची यावेळेस उपस्थिती होती. स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासह इतरही राज्यातील विविध प्रजातींच्या अश्वांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. देशात जास्तीत जास्त प्रमाणात महानगरांमध्येच अशा स्पर्धा आयोजित करण्यात येत असतात. विशेष म्हणजे आयोजकांच्या वतीने स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील असणारे दर्जेदार ट्रॅक या स्पर्धेसाठी तयार करण्यात आला होता. ए आर स्टड फॉर्म यांच्या वतीने ही स्पर्धा मोठ्या प्रमाणावर परभणीतील आणि मराठवाड्यातील घोडेस्वार यांना सुद्धा संधी मिळावी या दृष्टिकोनातून दरवर्षी आयोजित करण्यात येत असते. यंदाही या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. स्पर्धेत मोठ्या प्रमाणात भरघोस बक्षिसही देण्यात आले होते. या स्पर्धेचे पहिले बक्षीस बिहार राज्यातील घोड्याने पटकावले. रोख रक्कम एक्क्याऐंशी हजार व पाचशे ग्राम चांदी असे स्वरूप या बक्षिसाचे होते. तसेच द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक बिहारच्याच घोड्याने पटकावत रोख रक्कम एकसष्ट हजार रुपये आणि तीनशे रुपये चांदी बक्षीस पटकावले. तसेच तृतीय क्रमांक पारितोषिक हे शेळगाव येथील घोड्याने पटकावत रोख रक्कम एक्केचाळीस हजार रुपये व दोनशे ग्राम चांदीचे हे पारितोषिक पटकावले. विजेत्यांना आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते हे सर्व बक्षीस देण्यात आले. स्पर्धेचे सूत्रसंचालन प्रकाश बारबिंड यांनी केले. स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने अश्वशौकीन प्रेक्षक यावेळी या स्पर्धेला उपस्थित होते.
अ, परभणीमध्ये यार स्टुडिओ आणि भाईजान यांच्या मार्फत या ठिकाणी जी काय घोड्यांची रेस आयोजित केलेली आहे ती खरंच अप्रतिम अशी रेस आहे. यामध्ये मध्य प्रदेश, बिहार, गुजरात वेगळ्या राज्यातून साधारण पन्नास ते साठ घोडे स्पर्धेत सहभाग नोंदवलेला आहे. अशी स्पर्धा फार मोठ्या शहरात होते, पण भाईजान आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी खूप चांगल्या अप्रतिम स्पर्धांचं आयोजन केलं आणि परभणीकरांना एक मोठी पर्वणी, घोड्यांच्या रेसची मोठी पर्वणी या ठिकाणी दिली. मी यार स्टुडिओ आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साहेब, शासनाच्या वतीने सुद्धा अशा व्हाव्यात स्पर्धा आणि एक तरुणांनाही संधी मिळावी या स्पर्धेत पुढे जाण्याची, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा संधी आहे.
नाही, निश्चितपणे आपली भावना खूप चांगली आहे, तर निश्चितपणे यार स्टुडिओ यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हे चांगले बघा, शेवटी कुठलाही खेळ असो, तर खेळाकडं बघण्याचा दृष्टिकोन सर्वसामान्य माणसाचा असो की मोठ्यातल्या मोठ्या माणसाचा, एक आगळा वेगळा असतो. कारण शेवटी खेळामधूनच खरं असताना राष्ट्रीय एकात्मता जोपासली जाते.
जी.
माझा आजपर्यंतचा अनुभव, सर्व धर्माचे सगळ्या समाजाची लोकं ह्या सगळ्या खेळामध्ये इन्व्हॉल्व होत असतात. त्यामुळे ह्या खेळातूनच खरी राष्ट्रीय एकात्मता भावना जोपासल्या जाते. ह्याचं म्हणण्याचं कारण एवढंच आहे की कुठल्याही स्पर्धा ह्या निपक्षपातीपणाने व्हाव्या लागतात आणि घोड्याची रेस ही पहिली वेळेस आम्ही परभणीत बघतोय.
जी. जी.
भाईजानं तिसरी वेळ घेतल्या, पण माझ्या तरी बघण्यातला हा पहिला प्रसंग आहे.
जी.
त्यामुळे मी भाईजान आणि त्यांच्या परिवारानं जे काही ह्या ठिकाणी या स्पर्धा आयोजित केल्या त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. अशा सातत्यानं स्पर्धा होत राहिल्या तर लोकांमध्ये अवेअरनेस वाढेल, लोक श्वान पाळायला लागतील. कारण श्वान पाळणं एवढं एखादा परिवार चालवण्यासारखा भाग आहे, एवढं काही सोपं गोष्ट नाही ती. त्यामुळे त्याला एक छंद लागतो किंवा त्याला एखादी आवड लागते आणि त्या आवडीतूनच तो त्या ठिकाणी तो तसं जोपासना पालन पोषण करू शकतो. म्हणून भाईजाननं ह्या ठिकाणी ज्या स्पर्धा आयोजित केल्या, ज्या पद्धतीने केल्यात आणि ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी इतर राज्यातलीसुद्धा ह्या ठिकाणी श्वान आल्या, त्यांच्यासोबत त्यांची माणसं आली, त्यांनी आता बघितलं मी एक वयस्कर माणूस काय टेक्निकनं त्या ठिकाणी बिहारचा माणूस घोडा पळवत होता, तो बघितलं तर कौतुकास्पद वाटतं. त्याचं वय बघितल्यानंतर असं वाटतं की झाला ह्या वयासुद्धा तो ह्या पद्धतीनं घोडा चालवतो. आम्हाला नुसतं घोड्यापासून चालू शकत नाही आम्ही, कंबरडं मोडून जाईल आपलं, पण तो एवढ्या स्पर्धेत भाग घेऊन इन्व्हॉल्व झाला, ह्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट दुसरी असू शकत नाही.
बस आंतरराष्ट्रीय स्तरावर असणारा हा खेळ आहे. मराठवाड्यासारख्या ठिकाणी भाईजान यांनी प्रयत्न केला आहे. शासन स्तरावर देखील अशा स्पर्धा ब आयोजित व्हाव्यात असा प्रयत्न आपण त्या पद्धतीने होईल का भविष्यात पुढे की जे
होऊ शकतं ना, आपण शासनाकडे तशा स्वरूपाची मागणी करू की बाबा घोड्याची स्पर्धेची रेस ही जर ह्या ठिकाणी शासन स्तरावर तिला जर एक चांगला दर्जा जर तिला प्राप्त करून दिला तर मला वाटतं की ह्या लोकांमध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचा संदेश जाईल आणि त्या घोड्याला सांभाळण्याची जी ताकद लागती त्या घोड्या मालकाकडं ती थोडा जरा त्याला आणखीन बळ मिळेल आणि त्याने करून समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल.
बर. जी जी. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. जी.
अशा स्वरूपाचा एक प्रयत्न आपण करू, शासनाकडे ह्याची मागणी आपण निश्चित करू, एवढं आपल्याला या निमित्तानं आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा भाईजान यांनी त्यांच्या परिवारानं ह्या केलेल्या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
Yes, thank
Syed Kader साहेब असतील, हे सातत्यानं समाजकार्यामध्ये व्यस्त असणारे व्यक्तिमत्व आहे.
जी जी.
शहरामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, शहरामध्ये एकोपा राहावा, शहराचा विकास व्हावा, शहराच्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळावी, रोजगार यावा, यासाठी ही फॅमिली सातत्यानं प्रयत्न करते.
जी जी.
तुम्ही पाहिलं असेल की शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात त्यांचं योगदान असतं. कोणत्याही जाती धर्माचा काही कार्यक्रम असेल तर सर्वप्रथम ही फॅमिली पुढं असते. म्हणून या फॅमिलीला सर्वप्रथम मी खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये अशा प्रकारच्या चांगलं आयोजन जर परभणीमध्ये झालं तर निश्चितच परभणीचा स चौफेर विकास जे म्हणला जातो ते झाल्याशिवाय राहणार नाही. भविष्य काळामध्ये सुद्धा आम्ही सर्वजण मिळून आरोग्य क्षेत्र असेल, रोजगाराचं क्षेत्र असेल, लोकांना न्याय द्यायचं कामच आमच्या या निमित्तानं होईल.
साहेब, क्रीडा आणि सांस्कृतिक नगरी परभणीची आहे. आपण सुद्धा मागच्या दहा वर्षात या क्षेत्राला पुढे नेण्यासाठी भरीव काम केलेले आहे. रेवाल चालसारखी ही घोडेस्वार स्पर्धा आंतरराष्ट्रीय स्तराची होत आहे, पण मराठवाड्यामध्ये अशा स्पर्धा घेण्यासाठी शासन स्तरावर सुद्धा आपल्या वतीने प्रयत्न केला जाईल साहेब.
निश्चित प्रमाणात प्रयत्न केले जाईल, केले जातील. परभणीमध्ये चांगल्या प्रकारचं क्रीडांगणसुद्धा आम्ही पंचवीस एकरचं विद्यापीठामध्ये घ्यायचा आम्ही प्रयत्न जागा केलेली आहे. आता नाट्यगृहाचं तुम्ही माहिती काम कसं स्टॉप झालं होतं, पण माझं या नवीन सरकारला विनंती आहे की आम्ही निधी आपण निधी वितरित करताना कसल्या प्रकारचा भेदभाव करू नये. शेवटी परभणी असेल, कोणत्याही जिल्हा असेल, हे सगळे नागरिक महाराष्ट्रातील नागरिक आहेत, समान न्याय द्यायचं काम या सरकारनं करावे एवढीच विनंती करतो.
साहेब साहेब कालच विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि इथले जे प्रतिस्पर्धी अ, उमेदवार होते त्यांनी आज असं बोलले की ही <clears throat> जी निवडणूक आहे विकासाच्या मुद्द्यावर नसून वोट जिहादच्या मुद्द्यावर <clears throat> निवडणूक लढलेली आहे.
नाही, कुठंतरी विकासाच्या बाबतीमध्ये या सरकारनं कुठे भूमिका घेतलेली नाही. तुम्ही पाहिलं असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, हे कुठेही विषय यांनी बाहेर नाही आणता फक्त पोलरायझेशन करून एक ज्याला प्रकार ध्रुवीकरण करायचं, काहीतरी घोषवाक्य तयार करायचं आणि ते जनतेमध्ये पसरवायचं काम या सरकारनं केलेलं आहे. या सरकारनं दिशाभूल करून हे बहुमत प्राप्त केलेलं आहे. मी कालच आपल्याला बोललेलो आहे. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात ई व्ही एमचा सुद्धा हात असू शकतो अशा प्रकारची शंका मी नाही तर जागतिक स्तरावर लोक घेत आहेत. जे पाश्चात्य देश आहेत तिथंसुद्धा ई व्ही एम मशीने बंद करण्यात आलेल्या आहेत. आमची सातत्याची मागणी आहे की तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या, निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे. तर बॅलेट पेपरवर ही निवडणूक का घेत नाहीत हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
धन्यवाद.
अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का शुक्र है कि बहुत अच्छे से रेस ऑर्गेनाइज हुए। तीसरा साल था और इस टाइम पूरे इंडिया से लोग आए हैं यहाँ पर के रेस खेलने के लिए। हमारा मकसद ये है कि हमारे शहर के नौजवान जो नशे की लत में पड़े हुए हैं, दूसरे जो कामों में मुब्तला है, वो निकल के अपने सेहत के ऊपर तंदुरुस्ती ध्यान दे और जिस शहर के अंदर जो लोग तंदुरुस्त सेहतमंद रहते हैं वहाँ का देश मजबूत रहता। उसी के लिए हमारी कोशिश है कि बार बार हम जो रेस कराते हैं कि हमारे शहर के नौजवान जो नशे का काम चलता उससे बच के एक अपनी अच्छी सेहत गुजारे और अपनी फैमिली फैमिली के साथ अच्छी ज़िंदगी गुजारे। इंशाअल्लाह अल्लाह की ज़ात से उम्मीद है कि अभी आमदार साहब, खासदार साहब और कलेक्टर साहब भी बोले कि कि यहाँ पर इंडिया लेवल और समझो वर्ल्ड लेवल का भी कोशिश है हमारी कि वर्ल्ड लेवल की भी यहाँ रेस कराने के वास्ते हम जद्दोजहद कोशिश करेंगे।
Thank you. चलो.